नमस्कार पशुपालक बंधूंनो, जाऊयात प्रगतशील मुक्त संचार गोठ्याच्या भेटीला या कार्यक्रमामध्ये मी रोहित आपल्या सर्वांचं पुनशः मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण कापशी या गावामध्ये श्री दीपक दत्तात्रय काळंगे यांच्या गोठ्यावर इथे आलोय. त्यांच्या गोठ्यामध्ये तीस जनावरांचा त्यांचा गोठा आहे. त्यांनी हा गोठा दोन हजार पाच साली सुरू केला. दोन गायींपासून सुरू झालेला हा प्रवास आज तीस गायींपर्यंत पोहोचला आहे. कशा प्रकारे ते त्यांच्या जनावरांचं व्यवस्थापन त्यांच्या गोठ्यामध्ये करत असतात, त्यांच्या जनावरांना कोणकोणत्या सुविधा ते उपलब्ध करून देत असतात, हे आज आपण या भागामध्ये पाहणार आहोत. चला तर मग. तर पशुपालक बंधूंनो, आता आपण सुरुवातीला जो सेक्शन पाहणार आहोत तो सेक्शन आहे कालवडींचा सेक्शन. म्हणजे या सेक्शनमध्ये सगळ्या लागट कालवडी आहेत. यामध्ये त्यांचं चांगल्या पद्धतीनं संगोपन केलं जाते. ज्या काही प्रेग्नेंट काऊज आहेत त्यांचं इथं व्यवस्थित पद्धतीने संगोपन केलं जाते. तुम्ही पाठीमागच्या साईडला बघू शकता की अतिशय सुंदर पद्धतीनं त्यांनी इथे त्यांचं शिक्षण तयार केलेलं आहे. तुम्ही पाठीमागे दोन झाडे बघू शकत असाल, त्या झाडाखाली व्यवस्थित सावली आहे, त्याच्या कडेलाच त्यांनी पाण्याची टाकी उभारलेली आहे आणि पुढच्या साईडला त्यांनी गव्हाण उभा केलेले आहे. आणि जे वरती तुम्ही शेड बघू शकत असाल त्याची हाईटही खूप चांगल्या पद्धतीनं ठे त्यांनी ठेवलेली आहे, कारण हा भाग थोडासा ड्राय भाग आहे. इथं उन्हाळा प्रचंड प्रमाणात जाणवतो. यासाठी जनावरांना हवेशीर वातावरण कसं निर्माण करता येईल किंवा चांगल्या पद्धतीचं वातावरण कसं निर्माण करता येईल याकडे त्यांनी भरपूर चांगल्या पद्धतीनं लक्ष दिलेलं आहे. चांगलं स्वच्छ थंड पाणी त्यांना उपलब्ध करून दिलं आहे, त्यांना सावली चांगल्या पद्धतीची उपलब्ध करून दिली आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गोठ्यामध्ये झाडाचं फार महत्त्व असतं. जर आपल्या गोठ्यामध्ये झाडं असतील तर निश्चित पद्धतीनं ऑक्सिजन चांगल्या पद्धतीनं आपल्या गोठ्यामध्ये राहतो आणि आपल्या गोठ्यामधलं वातावरण हे चांगलं आणि शुद्ध राहतं. तर अशाच पद्धतीनं त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये दोन झाडांचा छानसा वापर केलेला दिसतोय आणि त्यांच्या गोठ्याची हाईटही खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी दिली गेलेली आहे. तर अशा पद्धतीनं त्यांनी या गोठ्याचं स्ट्रक्चर केलेलं आहे. आणि पहिला जो सेक्शन आहे तो आहे या लागट कालवडींचा आणि यामध्ये काही गायी सुद्धा आहेत एका वेतामधल्या किंवा दुसऱ्या वेतामधल्या. तर अशा पद्धतीनं त्यांनी या गोठ्या या सेक्शनमध्ये त्या गायींना सोडलेलं आहे. तर ज्यावेळेस पहिल्यांदा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की बऱ्यापैकी ज्या प्रेग्नंट काऊस असतात त्यांना सेपरेट ठेवणं महत्त्वाचं असतं, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की त्या गायी थोड्याशा अवजड अवस्थेत असतात, त्यामुळे त्यांना जास्त इकडं तिकडं फिरता येत नाही किंवा काय करता येत नाही. तर यासाठी त्यांना साईटला ठेवल्यानंतर काय होतं, अपघाताचं प्रमाण कमी होतं, कारण इतर गायी त्यांना त्रास देत नाहीत किंवा इतर गायींपासून त्यांना कोणताही धोका होत नाही. तर यासाठी एक सगळ्यात महत्त्वाचा त्यांनी इथे एक सेक्शन त्यांच्यासाठी केलेला आहे. आणि पलीकडच्या साईटला जर आपण बघू शकत असाल तर तिथे त्यांनी कालवडींचा सेक्शन केलेला आहे, म्हणजे वा काही वासरं आहेत त्यामध्ये किंवा काही चांगल्या कालवडी आहेत ज्या लागत नाहीत. अशा पद्धतीनं त्यांनी या दोन सेक्शन तयार केलेले आहेत आणि त्याच्या पाठीमागच्या साईटला त्यांनी दुसरा सेक्शन केलेला आहे. तर आपण तोही पाहणार आहोत की त्यांनी तो सेक्शन कशा पद्धतीनं तयार केलेला आहे. तर आज या सगळ्या तुम्ही ज्या गायी म्हणजे गायी बघतायत तर या सगळ्या गोविंद कामधेनू वंश सुधार योजनेच्या माध्यमातून त्यांनी तयार केलेल्या आहेत. अतिशय सुंदर आणि चांगल्या प्रकारच्या गायी आहेत आणि त्यांनी गोविंद कामधेनू वंश सुधार योजनेअंतर्गत ज्या काही सिमेंटच्या सुविधा असतील किंवा जे काही तंत्रज्ञान असेल ते वापरून त्यांनी आज त्यांच्या गोठ्यामध्ये अशा पद्धतीनं कालवडी तयार केल्या आहेत, गायी तयार केलेल्या आहेत. तुम्ही पाठीमागं बघू शकता, आज त्यांनी सांगितलं की गोठ्यावरती गायी तीस ते पस्तीस लिटरपर्यंत तरी दुधाला उतरतात. तर अशा उच्च दुग्ध क्षमतेच्या गायी आज त्यांच्या गोठ्यावरती आहेत. अतिशय चांगलं संगोपन ते त्यांचं करतायत, चांगल्या पद्धतीचं त्यांना खाद्य देतायत, चांगल्या पद्धतीचा त्यांनी त्यांच्यासाठी निवारा तयार केलेला आहे. आणि हा जो मुक्तसंचार गोठा केलाय तो अतिशय सुंदर पद्धतीनं त्यांनी बांधलेला आहे. मी तुम्हाला या मुक्तसंचार गोठ्याचे व्ह्यू सुद्धा दाखवू शकतो वरून की मुक्तसंचार गोठा नक्की दिसायला कसा आहे, कशा पद्धतीनं आहे. तर तुम्ही बघू शकत असाल की हा गोठा कशा पद्धतीनं आहे. आणि आता आपण पुढच्या सेक्शनमध्ये जाणार आहोत, तो म्हणजे कालवडींचा सेक्शन आहे, म्हणजे काही वासरांचा आणि कालवडींचा सेक्शन आहे, त्या सेक्शनमध्ये जाणार आहोत. चला तर मग. तर पशुपालक बंधूंनो, त्यांनी हा जो सेपरेट सेक्शन केलेला आहे आपण बघू शकत असाल तर हा त्यांनी सेपरेट सेक्शन त्यांच्या कालवडींसाठी आणि वासरांसाठी केलेला आहे. तर अतिशय सुंदर पद्धतीनं त्यांनी याचं रचना ठेवलेली आहे आणि एका साईडला काला ज्या काही लागट कालवडी आहेत त्या ठेवलेल्या आहेत आणि ज्या काही पहिल्या दुसऱ्या वेतातल्या गायी आहेत त्या त्यासोबत ठेवलेल्या आहेत. आणि दुसऱ्या साईडला त्यांनी हा कालवडींसाठीचा सेक्शन तयार केलेला आहे आणि त्याच्यामध्ये काही कालवडी आणि वासरं आहेत. तर अशा पद्धतीचा त्यांनी हा जो सेक्शन तयार केलाय तर त्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की आपण सगळ्यात लोकांकडून ऐकत असतो किंवा पशुपालकांकडून ऐकत असतो की कालवडींचं संगोपन करणं म्हणजे फार तोट्याचं काम आहे, त्यासाठी पैसा खूप जातो, बऱ्याच गोष्टी होतात. परंतु या ज्यावेळेस आम्ही त्यांच्याशी बोलत होतो की कालवड संगोपन का करणं महत्त्वाचं आहे, तर त्यांनी सांगितलं की आज आपण पंजाबसारख्या राज्यात जर गायी बघितल्या तर अधिक दुग्ध क्षमतेच्या गायी असतात, परंतु जर आपण त्या दुधाच्या क्षमतेपर्यंत पोहोचण्यासाठी जर प्रयत्न केले आणि कालवडींचं चांगलं संगोपन केलं आणि चांगल्या कालवडींची निर्मिती जर आपल्या गोठ्यामध्ये केली तर निश्चित पद्धतीनं आपण त्यांच्या तोडीस तोड जाऊ शकतो. तर अशा पद्धतीनं त्यांनी हा जो दृष्टिकोन ठेवलाय हा खरंच खूप महत्त्वाचा दृष्टिकोन आहे, कारण चांगल्या कालवडी हेच उद्याच्या पशुपालनाचं भवितव्य आहे. म्हणून आपण चांगल्या कालवडींचं संगोपन केलं पाहिजे, चांगल्या कालवडी आपल्या गोठ्यावरती निर्माण केल्या पाहिजेत आणि त्या कालवडींसाठी चांगल्या चांगल्या कोणत्या गोष्टी सुविधा उपलब्ध करून देता येईल या गोष्टींकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं त्यांनी या कालवडींचं संगोपन केलेलं आहे.
त्या कालवडींसाठी ते योग्य आहार देत असतात. बऱ्याच गोष्टी ते त्यांच्या कालवडींसाठी करत असतात. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही आत्ता बघू शकत असाल की त्यांच्यासाठी पाण्याचीही सुविधा त्यांनी व्यवस्थित केलेली आहे. सगळ्या गोष्टी चोवीस तास त्यांना थंड पाण्याची सुविधा आहे, का त्यांना व्यवस्थित आहार दिला जातो आणि आहार त्यांना पुरेसा आहार दिला जातो. या सगळ्या गोष्टी त्यांनी व्यवस्थित पद्धतीनं त्यांच्या गोठ्यामध्ये सांभाळल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या गोठ्यामध्ये आज तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकत असाल की चांगल्या चांगल्या कालवडींची निर्मिती त्यांच्या गोठ्यावरती झाली. आता आपण पुढच्या सेक्शनमध्ये जाणार आहोत की त्यांचा पुढचं शिक्षण काय आहे, कसं आहे आणि त्या सेक्शनमध्ये नेमकं काय आहे, तर या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. परंतु एक गोष्ट महत्त्वाची सांगायची राहून गेली की आज जो तुम्ही या गायी बघत असाल, या कालवडी बघत असाल, अतिशय सुंदर चांगल्या पद्धतीचा मुक्तसंचार गोठा बघत असाल, तो असाच निर्माण झाला नाही. तर ज्यावेळेस आम्ही त्यांच्याशी बोलत होतो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही पूर्वी गावी गावात राहत होतो आणि गावातून नंतर रानात आलो. तर रानात आल्यानंतर इथं फक्त एकच घर होतं, ते आमचं होतं आणि दोन खोल्यांचं घर होतं. आता आजूबाजूला शेजारी कोणतीही लोकवस्ती नव्हती, परंतु आम्ही इथे राहत होतो आणि त्यावेळेस दोन गायी घेतल्या आणि त्यावेळेस त्यांचा दुसरा व्यवसाय चालू होता. त्या दोन गायी सांभाळाय त्या दोन गायींच्या घेण्यामागचं कारण असं होतं की मुलांसाठी दुधाची सुविधा व्हावी, परंतु त्या दोन गायीमधून राहिलेल्या दुधानंतर त्यांना ती कल्पना सुचली आणि ते दुग्ध व्यवसायामध्ये उतरले आणि पशुपालन करायला सुरुवात केली आणि त्या दोन गायींपासून झालेला प्रवास आतापर्यंत तीस गायींपर्यंत पोहोचलाय. खरं तर ही जिद्द माणसाकडे प्रत्येकाकडे असली पाहिजे. आज त्यांनी या दुग्ध व्यवसायाच्या जोरावर त्यांच्या मुलांना उच्च शिक्षित केलं, त्या मुलांना चांगलं शिक्षण दिलं, त्यांना चांगलं भवितव्य दिलं आणि त्यांना चांगलं घडवलं. आज त्यांची जी मुलगी आहे ती कृषी विद्यापीठामध्ये शिक्षण घेत आहे, तर मुलगा हा उच्च शिक्षित आहे, इंजिनिअरिंग कंप्लीट केलेलं आहे, बीई कंप्लीट केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं जर आपण चांगल्या पद्धतीचा पशुपालन व्यवसाय केला तर निश्चित आपल्याला त्यामध्ये फायदा होऊ शकतो. आज त्यांनी पशुपालनाच्या जोरावरती उंच भरारी घेतली. त्यांनी दोन खोलीचं जे दोन खोल्यांचं घर होतं ते आज चांगल्या बंगल्यामध्ये त्याचं रूपांतर केलं. खरं तर माणसाच्या मनामध्ये इच्छाशक्ती असेल, जर माणसाच्या मनामध्ये जिद्द असेल तर माणूस सर्व काही साध्य करू शकतो. हे उदाहरण त्यांनी आज त्यांच्या गोठ्यामध्ये गोठ्यातून दाखवलेलं आहे की त्यांनी पशुपालन व्यवसाय कशा पद्धतीने केला असेल. आपण बऱ्याच गोष्टी बघतो की पशुपालनामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की ज्याच्या गायी चांगल्या, ज्याच्या कालवडी चांगल्या, त्याचा पशुपालन चांगला चाललेला असेल. पण असं नसतं. त्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की चांगलं दुग्ध उत्पादन असावं, त्यातून चांगला फायदा व्हावा, तो शाश्वत दुग्ध व्यवसाय करत असावा, त्या त्यांच्या ज्या गोठ्यामध्ये शेणखत निघतं त्या शेणखतावरती प्रक्रिया करून त्यांनी त्या त्यामधून पैसा कमवलेला असावा. अशा बऱ्याच गोष्टी असतात. तर त्यातून हा दुग्ध व्यवसाय हा शाश्वत होत असतो. परंतु त्यांनी इतका चांगल्या पद्धतीने व्यवसाय सांभाळला आहे आणि आज तुम्ही त्यांचं यश हे बघू शकत असाल. तर अशा पद्धतीनं तुम्हीही तुमच्या गोठ्यामध्ये जिद्दीनं मेहनतीनं हा व्यवसाय सांभाळा, तुम्हाला नक्की त्यातून फायदा होऊ शकतो. आता आपण पुढच्या सेक्शनकडे वळणार आहोत की त्यांचं सेक्शन काय आहे, त्याच्यामध्ये त्यांनी कशा गायी सोडलेल्या आहेत, कसं त्याचं व्यवस्थापन बघत असतात आणि बऱ्याच गोष्टी आपण तिथे जाणून घेणार आहोत. चला तर मग.
तर पशुपालक बंधूंनो, आता आपण ज्या सेक्शनमध्ये आलोय तो सेक्शन आहे सर्व दुधाळ गायींचा सेक्शन आहे. तुम्ही पाठीमागच्या साईडला माझ्या बघू शकत असाल की हा सर्व जो सेक्शन आहे तो दुधाळ गायींचा आहे. त्यांनी सगळ्यात मोठा सेक्शन जो केलेला आहे तो दुधाळ गायींसाठी केलेला आहे, कारण दुधाळ गायींवरती लक्ष देणं फार गरजेचं असतं. त्यांना जर चांगल्या दुग्ध क्षमतेत उतरवायचं असेल तर त्यांच्यावरती चांगल्या पद्धतीचं काम करावं लागतं. त्यामुळे त्यांनी हा सेक्शन त्यांनी मोठा त्यासाठी केलेला आहे. तुम्ही पाठीमागच्या साई साईडला जे शेड आहे त्या शेडखाली त्यांनी त्यांच्यासाठी निवारा उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याच खाली त्यांनी गव्हाणीची ही व्यवस्था त्यांच्यासाठी केलेली आहे. आणि माझ्या या साईडला त्यांनी पाण्याच्या टाकीची सुविधा केलेली आहे. अतिशय सुंदर पद्धतीनं त्यांनी ठेवलेलं आहे. आणि तुम्ही साय शेडची साईज बघू शकता, उंची बघू शकता. उंची ही सगळ्यात महत्त्वाची त्यांनी चांगल्या पद्धतीनं मेंटेन केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीचा त्यांना निवारा उपलब्ध करून दिलेला आहे. आणि अशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्या मुक्तसंचार गोठ्यामध्ये वेगवेगळे सेक्शन्स केलेले आहेत आणि ते दुधाळ गायींना ठेवलेलं आहे. तर पशुपालक बंधूंनो, आपण ज्यावेळेस दुधाळ गाई दुधाळ गायींविषयी बोलत असतो की दुधाळ गायींना योग्य ती काळजी घेतल्यानंतर चांगल्या पद्धतीनं दुधाळ गायी दुधामध्ये उतरतात, त्यांना योग्य तो आहार दिल्यानंतर त्या चांगल्या दुधामध्ये उतरतात. तर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, त्यांनी आज तुम्ही पाठीमागे बघू शकत असाल की त्या दुधाळ गायींना व्यवस्थित मुक्त संचार करण्यासाठी सोडलेला आहे. त्यांना चोवीस तास पाण्याची सुविधा केलेली आहे. आणि सगळ्यात चांगल्या गोष्टी म्हणजे की त्यांचा आहार हा सगळ्यात चांगल्या पद्धतीचा आहार असतो. आज आपण ज्यावेळेस पशुपालन आणि दुग्ध व्यवसायाविषयी बोलत असतो तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की त्यांच्या आहाराचं व्यवस्थापन करणं. ते अतिशय उत्कृष्टरित्या त्यांच्या आहाराचं व्यवस्थापन करत असतात आणि त्यांचा आहार हा कशा पद्धतीनं त्यांना पौष्टिक ठरेल या बाबतीत सारखे प्रयत्न करत असतात. तर अशा पद्धतीनं ते त्यांच्या दुधाळ गायींचं संगोपन करत असतात, त्यांना व्यवस्थित कोणत्या गोष्टी हव्या आहेत, कोणत्या गोष्टी नको आहेत त्या गोष्टींकडे लक्ष देत असतात. तर अशा पद्धतीनं त्यांनी हा सेक्शन केलेला आहे. तर आता तुम्ही बघू शकत असाल की बऱ्याच वेळा आपल्याला ॲनिमल वेलफेअरकडून सांगण्यात आले की जनावरांसाठी योग्य पद्धतीचा निवारा असावा, त्यांना चोवीस तास चांगल्या शुद्ध पाणी प्यायला असावं, त्यांच्यासाठी योग्य पद्धतीचं बेडिंग असावं. तर या सगळ्या गोष्टींचा संगम यांच्या गोठ्यावरती आपल्याला दिसतोय. तर तुम्ही पाठीमागे बघू शकत असाल की त्यांनी शेड तयार केले, तर उत्तम पद्धतीचं शेल्टर त्यांनी त्यांच्यासाठी तयार केलेलं आहे. त्यांच्यासाठी चोवीस तास पाण्याची सुविधा केली आहे, चांगल्या स्वच्छ पाण्याची सुविधा केली आहे. तुम्ही बघू शकत असाल त्यांनी बेडिंग केले. तर बेडिंग हे काय, मुक्तसंचार गोठ्यामध्ये जे शेणखत असतं त्यावरती गायी नसतात आणि ते कुजतं शेणखत आणि त्याचं एक चांगल्या पद्धतीचं बेड टाईप होऊन जातं. कारण बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे की कुजलेलं शेणखत हे सगळ्यात चांगलं असतं गोठ्यामधलं. तर त्यांनी त्या शेणखताचा वापर बेडिंगसाठी केलेला आहे. तर अतिशय सुंदर पद्धतीनं त्यांनी या सगळ्या गोष्टी त्यांच्या गोठ्यामध्ये तयार केलेल्या आहेत आणि या त्यांच्या जनावरांसाठी वेगवेगळ्या गोष्टी ते आज करत आहेत. तर या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी बऱ्याच गोष्टींवरती लक्ष दिलंय, म्हणजे त्यांच्या आरोग्याविषयी भरपूर गोष्टींकडे लक्ष दिले. आज तुम्ही त्यांच्या गोठ्यामध्ये आम्ही फिरत होतो तर एकही गाई अशी ट्रेसमध्ये दिसली नाही किंवा ती आजारी आहे किंवा ती कुपोषणाला बळी पडली आहे किंवा अशी गाई की जी कुठेतरी कमी दुग्ध उत्पादन देत असेल, अशी गाई कुठेच दिसली नाही आम्हाला. चांगल्या पद्धतीच्या गायींची जोपासना त्यांनी केलेली आहे. अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांच्या आहारावर लक्ष दिलं आहे, त्यांना चांगल्या चांगल्या गोष्टी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. यामुळे त्यांचा गोठा हा एक समृद्ध गोठा म्हणून आज आपल्या पंचक्रोशीमध्ये ओळखला जातोय. खरं तर अशा पद्धतीनं आपणही आपल्या गोठ्यामध्ये चांगल्या चांगल्या सुविधा आपल्या जनावरांना कशा देता येतील या गोष्टींकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. आता आपण त्यांच्या आरोग्याच्या व्यवस्थापनाकडे येणार आहोत की त्यांनी त्यांच्या जनावरांच्या आरोग्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केले. चला तर मग. तर पशुपालक बंधूंनो, आपण ज्या या विभागामध्ये आलोय तर त्यांनी एक छोटासा त्यांच्या पद्धतीने एक विभाग तयार केलाय. तर ह्या हा विभाग आहे मिल्किंग सेक्शनचा. तर यामध्ये ते मिल्किंग गायींचं करत असतात. तर आपण याच विभागाला जोडून आपण त्यांच्या आरोग्याचं व्यवस्थापन ते जनावरांच्या कसं करत असतात हे पाहणार आहोत. तर आज बऱ्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो आपल्या गोठ्यामध्ये, तो असतो आरोग्याचं व्यवस्थापन. ज्याचं आरोग्याच्या व्यवस्थापनावरती चांगलं लक्ष आहे त्याचा गोठा हा चांगल्या पद्धतीनं परवडतो. परंतु ज्या पशुपालकाचं आरोग्याच्या व्यवस्थापन योग्य नसेल तर तो व्यवसाय फारसा परवडत नाही, तो तोट्यात जातो. तर त्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे आपल्या गोठ्यामध्ये आरोग्याचं व्यवस्थापन चांगल्या पद्धतीचं कसं करता येईल याकडे लक्ष देणं. आज ते त्यांच्या गोठ्यामध्ये जनावरांना वेळेच्या वेळेला लसीकरण करून घेतात. त्यामध्ये एफ एम डी असेल किंवा लंपी असेल, अशा वेगवेगळ्या लसीकरण त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर ते त्यांच्या जनावरांचं जंताचं निर्मूलन करून घेत असतात. जंत निर्मूलन ही चांगला एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. तर त्याही गोष्टीवरती ते चांगल्या पद्धतीनं काम करत असतात. तर अशा पद्धतीने ते त्यांच्या जनावरांना आजारी पडू नयेत किंवा आपला लॉस होऊ नये यासाठी आधीच काळजी घेतात. तर प्रत्येक पशुपालकांना अशीच काळजी आधी घेतली पाहिजे, जेणेकरून तुमच्या गोठ्यामध्ये जर गायी आजारी पडल्या तर तुमचा जास्त खर्च होणार नाही. तर अशा पद्धतीने ते आरोग्याचं व्यवस्थापन करत असतात. आज त्यांच्या गायींना ते योग्य पद्धतीचा आहार देतात, चांगल्या पद्धतीचं शुद्ध पाणी देतात, त्यांच्या गव्हाणींना व्यवस्थित चुना मारलेला असतो, पाण्याच्या टाकींना चुना मारलेला असतो. अशा पद्धतीनं ते सगळ्या गोष्टींचा एकदम समागम साधून चांगल्या पद्धतीनं ते त्यांच्या आरोग्याचं व्यवस्थापन करत असतात. तुम्हाला मी सगळ्या गायी दाखवत असेल इथे स्क्रीनवरती, तर तुम्ही बघू शकत असाल की इतक्या सुंदर पद्धतीनं गायी आहेत. त्यांच्या गायी कुठेही वाटत नाहीत की त्या आजारी आहेत किंवा काय आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्हीही तुमच्या गोठ्यामध्ये आरोग्याचं व्यवस्थापन करा. तर आता आपण त्यांच्या या सेक्शन विषयी थोडंसं बोलूयात. मी आता आरोग्याच्या व्यवस्थापनाविषयी बोललो. मी आता जो सेक्शन बघताय, मी आता आरोग्याचं व्यवस्थापन सांगितलं, तर याच सेक्शनमध्ये मी तुम्हाला सांगितलं. तर हा जो सेक्शन बघताय तुम्ही, तर हा सेक्शन आहे मिल्किंगचा सेक्शन. त्यांच्या गायींच्या धारा इथे काढल्या जातात. तर त्यांनी त्यांच्या पद्धतीनं तो व्यवस्थित पद्धतीनं तयार केलेला आहे. पुढे तुम्ही माझ्या पाठीमागे गव्हाण बघत असाल तर इथे त्यांना खायला टाकलं जातं आणि इथे त्यांच्या धारा काढल्या जातात. तर त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीनं त्यांनी इथं त्यांच्या पद्धतीनं चांगला पद्धत म्हणजे एक मिल्किंग सेक्शन तयार केलेलं आहे आणि त्याचीही स्वच्छता खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी ठेवलेली आहे. पाठीमागच्या साईडला तुम्ही आता स्क्रीनवरती बघू शकत असाल की त्यांनी मिल्किंग मशीनच्या स्वच्छता व्यवस्थित करून तिथे अडकवलेल्या आहे. त्यांच्या पाईप स्वच्छ आहेत, सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित त्यांनी स्वच्छतेचं इथे भान ठेवलेलं आहे, सगळ्या चांगल्या गोष्टी केलेल्या आहेत. आज एक सगळ्यात महत्त्वाच्या विषयावरती थोडंसं बोलतो की मिल्किंग मशीनची स्वच्छता करणं फार महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. कारण का तर मिल्किंग मशीनच्या अस्वच्छतेमुळे आपल्या गायीला सुद्धा मस्टायटिस सारख्या आजाराला सामोरं जावं लागू शकतं आणि मिल्किंग मशीनच्या अस्वच्छतेमुळे जे पुढं बाजारात ते दूध जाणार आहे तेही निकृष्ट दर्जाचं जाऊ शकतं आणि त्यामुळे आपली जी काही बांधव आहेत त्यांना या गोष्टींमुळे त्रास होऊ शकतो. म्हणून एक आपली एक नैतिक आणि एक माणूस म्हणून एक जबाबदारी की आपण आपल्या मिल्किंग मशीनची स्वच्छता वेळेवरती करणं गरजेचं आहे. जर आपण मिल्किंग मशीनची स्वच्छता वेळेवरती केली तर निश्चित पद्धतीनं चांगलं व स्वच्छ दुग्ध उत्पादन आपण करू शकतो आणि ते बाजारामध्ये आपण पाठवू शकतो आणि त्या दुधाचा जो त्या दुधा त्या दुधामुळे जे आपल्याला आपले जे बांधव आहेत त्यांचं आरोग्य सुधारल्यामुळे आपल्यालाही त्या गोष्टीचा आनंद मिळू शकतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्या गोठ्यामध्ये मिल्किंग मशीनची स्वच्छता करणं हे महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हीही तुमच्या गोठ्यामध्ये स्वच्छ दुग्ध उत्पादन करण्यासाठी काय काय करता येईल या गोष्टींकडे लक्ष द्या. गोठ्यातील खालचा फ्लोअर असेल तो व्यवस्थित स्वच्छ ठेवा, सगळ्या गोष्टी व्यवस्थित स्वच्छ ठेवा. तुम्ही आता पाहू शकत असाल की त्यांनी सगळ्या गोष्टी स्वच्छ ठेवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये व्यवस्थापन ठेवलेलं आहे. आता आपण पुढे सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे चाऱ्याचं व्यवस्थापन. ते त्यांच्या गोठ्यामध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करतात हे आपण पाहणार आहोत की ते त्यांच्या गोठ्यात चारा कशा पद्धतीनं आणतात किंवा चारा कशा पद्धतीनं लागवड करतात किंवा कोणता चारा आहे आणि कशा पद्धतीनं देतात हे देखील पाहणार आहोत. चला तर मग. तर पशुपालक बंधूंनो, मी आता तुम्हाला त्यांच्या शेतामध्ये घेऊन आलोय. त्यांनी पाठीमागच्या साईडला तुम्ही मका बघू शकत असाल. आता आपण त्यांच्या चाऱ्याचं व्यवस्थापन ते कसे करत असतात ते पाहणार आहोत. तर चारा व्यवस्थापन हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असतो पशुपालन करताना आणि चारा व्यवस्थापन करत असताना आपला सगळ्यात जास्त म्हणजे गोठ्याचं व्यवस्थापन करत असताना आपला सगळ्यात जास्त खर्च होत असतो तो म्हणजे पशुखाद्यांवरती आणि पशुखाद्यांवरतीचा खर्च हा आपला गोठ्यामधला फायदा तोटा ठरवत असतो. तर जर आपण चांगल्या पद्धतीचं आणि योग्य पद्धतीचं चाऱ्याचं व्यवस्थापन केलं तर आपला पशुखाद्यांवरती होणारा अतिरिक्त खर्च हा आपला वाचला जाऊ शकतो, ही निश्चित गोष्ट आहे. तर पशुपालक बंधूंनो, आज त्यांच्या गोठ्यावरती ते उत्तम पद्धतीनं पशु पशुपालन करत असतात, त्याचबरोबर त्या पशूंना चांगल्या पद्धतीचा आहार देत असतात आणि त्यामध्ये ते चारा आता त्यांच्या गोठ्यामध्ये मुरगास आहे, कडवळ आहे, मका आहे, नेपियर आहे, अशा पद्धतीचा त्यांनी त्या चारा उपलब्ध करून त्यांच्या जनावरांसाठी दिलेला आहे. तर आता त्यांचा मुरघास संपत आलेला आहे, परंतु त्याचसाठी त्यांनी ही मका पाठीमागे बघू शकत असाल तर त्यांनी त्याची लागवड केलेली आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि यानंतरनं थोड्याच दिवसानंतरनं ज्यावेळेस ती मका दुधामध्ये येईल त्यावेळेस ते त्याचा मुरघास करणार आहेत असं त्यांनी आम्हाला सांगितलं. तर त्यांचं नियोजन फार चांगल्या पद्धतीचं आहे. आता पावसाळ्यातला तो मका ज्यावेळेस चांगल्या पद्धतीनं त्यांनी मुरघास ते मुरघास करतील तर तोच मुरघास वर्षभर त्यांना पुरेल आणि चांगल्या पद्धतीचा आहार त्यांना ठरेल. तर अशा पद्धतीनं बारीक बारीक चाऱ्याच्या गोष्टींवरती त्यांनी लक्ष दिलं गेलेलं आहे. चांगल्या पद्धतीचा चारा त्यांना दिला जातो. हिरवा चारा असेल, सुका चारा असेल, हा वेगवेगळ्या समप्रमाणात दिला जातो आणि चांगल्या पद्धतीनं त्यांनी चाऱ्याचं व्यवस्थापन त्यांच्या गोठ्यावरती केलेलं आहे. तुम्ही बघू शकत असाल की पाठीमागच्या साईडला हिरवा गार चारा आलेला आहे. तर अशा पद्धतीनं ते चाऱ्याचं नियोजन करत असतात आणि चाऱ्यांवरती चांगल्या पद्धतीनं लक्ष देत असतात. कारण आज त्यांच्या गोठ्यामध्ये आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही तुम्हाला चारा व्यवस्थापन करणं कसं परवडतं, तर त्यांनी सांगितलं की उत्तम आणि योग्य पद्धतीनं आणि योग्य वेळेला जर चाऱ्याचं चांगलं नियोजन केलं तर निश्चित पद्धतीनं हा व्यवसाय आपल्याला परवडू शकतो. कारण काय, जर पावसाळा आला तर आपण मका लावली पाहिजे आणि त्यातून चांगल्या पद्धतीनं मुरघास तयार केला पाहिजे वर्षभर पुरेल असा. जर आपण तहान लागली तळ खांदायला गेलो तर उपयोग होणार नाही. म्हणून त्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की वेळेच्या आधी सगळ्या गोष्टी करून घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून अशा पद्धतीनं ते चाऱ्याचं व्यवस्थापन करत असतात आणि चांगल्या पद्धतीनं त्यांच्या जनावरांचे आहाराचं व पोषणाचं काम ते करत असतात. तर अशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्या गोठ्यामध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन केले. तर आता आपण सगळ्या गोष्टींविषयी बोललो, त्यांच्या गायींचं संगोपन ते कसं करतात, कालवडींचं संगोपन कसं करतात, त्यांच्या आरोग्याचं व्यवस्थापन कसं करतात, चाऱ्याचं व्यवस्थापन करत अस करत कसं कसं करत असतात, गोठ्याचं स्ट्रक्चर त्यांनी कसं केलेलं आहे, गोठा कधी चालू केला, काय कुठली संकट आली, कशा गोष्टी सुरू झाल्या, कशातून त्यांचा गोठा उभा राहिला, या सगळ्या गोष्टींविषयी आपण बोललो. परंतु आपल्याला फार आता एक उत्सुकता लागली असेल की त्यांना भेटायची, त्यांच्याशी बोलायची. तर आपण त्यांच्याकडून एक थोडंसं त्यांचा जीवन प्रवास आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊयात की त्यांचा या गोठ्यामागचा प्रवास कसा होता, त्यांनी गोठा कसा उभा केला, त्या गोठ्यामध्ये काय काय त्यांनी महत्त्व महत्त्वाच्या गोष्टी केल्या. तर ह्या सगळ्यांविषयी आपण प्रकाश टाकणार आहोत, त्यांच्या थोडंसं भूतकाळात जाऊन त्यांच्याकडून या गोष्टी जाणून घेणार आहोत. तर चला तर मग नमस्कार. तर आत्ता आम्ही तुमचा सगळा गोठा फिरलो. तुमच्या गोठ्यामध्ये खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आम्हाला बघायला मिळाल्या. प्रत्येक गोष्ट आम्ही जाणून घेतली की तुम्ही कशा पद्धतीने केलेली आहे. तर हे सगळं वैभव उभा करताना हे सोपं नसणार आहे. तर तुम्ही सुरुवात केव्हापासून केली आणि आत्तापर्यंत तुम्ही कशा पद्धतीनं पशुपालन करताय आणि कशा पद्धतीनं पशुपालन केलं पाहिजे याविषयी आम्हाला थोडं काय सांगाल?
नमस्कार. अ, हा उद्योग करायचा असेल तर तुमच्याकडं महत्त्वाचं आहे जिद्द, चिकाटी आणि कष्ट करण्याची तुमची पूर्ण तयारी पाहिजे.
हा व्यवसाय मी वीस वर्षापासून चालू केला. आज दोन गायीपासून हा व्यवसाय सुरू केला. अतिशय कष्ट करत करत हा व्यवसाय मी थोडा थोडा वाढवत वाढवत हा आजपर्यंत इथपर्यंत वाढला. याची एक म्हण आहे अशी की टाकीचे गाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. तर तुम्हाला याच्यात चढ उतार येतात भरपूर, आणि हे चढ उतार जर तुम्हाला स्वस्त आले, दरात कमी जास्त होतोय, तर मग या दर कमी जास्त झाला तर आपल्याला ते परवडलं पाहिजे. तर यासाठी आपल्याला नवीन नवीन टेक्नॉलॉजी वापरली पाहिजे आणि ही जर टेक्नॉलॉजी तुम्हाला वापरायची असेल तर कोणाचं तरी तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे आणि हे मार्गदर्शन आम्हाला गोविंद डेअरीचं मिळालं. एक दहा वर्षापासून गोविंद डेअरीनं अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं, काही आर्थिक मदत केली, असे ब बऱ्याचपैकी सुविधा उपलब्ध करून दिल्या. आणि मग त्यातून आम्ही हा पुढं आपली कष्ट करण्याची तयारी पाहिजे. जरी त्यांचं टेक्नॉलॉजी आपल्याला ॲडव्हान्स मिळाली किंवा त्यांचं मार्गदर्शन मिळालं तर त्या मार्गदर्शनाचा आपण पूर्णपणे उपयोग करून आपण कष्ट करून हा व्यवसाय वाढवला पाहिजे. असा मी वीस वर्षामध्ये भरपूर कष्ट करून गोविंद डेअरीच्या मार्गदर्शनाखाली हा गोठा मी आज वीस गायी आणि पाच सहा सहा सात कालवडी तयार केले त्या. तर याला फार कष्ट लागतात आणि स्वतः कष्ट करण्याची तयारी पाहिजे तुमची. धन्यवाद.
तर पाहिलं तर पशुपालक बंधूंनो, त्यांनी त्यांच्या तोंडून त्यांचा प्रवास सांगितला आणि आपणही त्यांचा प्र बऱ्यापैकी प्रवास जाणून घेतला. तर हा जो व्यवसाय आहे तो जिद्दीचा, मेहनतीचा, कष्टाचा, नियोजनाचा आहे. या व्यवसायामध्ये जर तुमच्याकडे संयम असेल, सातत्य असेल आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर निश्चित पद्धतीने या व्यवसायामध्ये यश मिळू शकतं. हे आज त्यांच्या गोठ्याकडून आपल्याला शिकायला मिळालं, हे त्यांच्या जीवन प्रवासाकडून शिकायला मिळालं. खरं तर आपण प्रत्येक गोठ्यावरती जातोय, प्रत्येक गोठ्याचा प्रवास उलगडतोय आणि प्रत्येक गोठ्यामध्ये काय काय नवीन आहे हे आपण लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही गोविंद डेअरी काय करते हे दाखवण्याचा प्रयत्न करत नाहीत, तर आपले पशुपालक काय करतायत हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आज बरेच असे पशुपालक आहेत की जे हताश आहेत पशुपालन करत असताना, त्यांना मार्ग मिळत नाही, त्यांना लक्षात येत नाही की कशा पद्धतीनं पशुपालन करायचं, कशा पद्धतीनं दुग्ध व्यवसाय करायचा. तर त्यांच्यासाठी हा एक दिशादर्शक व्हिडिओ बनावा यासाठी आम्ही मेहनत करतोय आणि लोकांपर्यंत हा प्रवास पोहोचवतोय. आज आपण या गोठ्यावरती आलो, त्यांचा प्रवास बघितला, त्यांची जिद्द बघितली, मेहनत बघितली, त्यांनी कशा पद्धतीनं गोठा उभारला. अशा पद्धतीनं इतरही पशुपालकांनी उभा राहावा, त्यांच्यातून चांगल्या पद्धतीचा त्यांना आर्थिक प त्यामधून त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली सुधारावी यासाठी आम्ही मेहनत करतोय. आणि त्यांनी कुठेतरी चांगल्या पद्धतीचा पशुपालन व्यवसाय करून आज जसं बेंगलोर, पंजाबचं जसं नाव आहे तसंच महाराष्ट्राचंही नाव आपल्या देशामध्ये गाजलं गाजलं जावं यासाठी आम्ही मेहनत करतोय. आणि आता खरं तर तुम्ही या सगळ्या गोष्टी बघितल्या असतील, आमचा जो काही हेतू आहे तोही तुम्हाला आम्ही सांगितला की आम्हाला शेतकरी सदन करायचा आहे आणि पशुपालक हा उन्नत करायचा आहे, यासाठी आम्ही मेहनत करतोय. तर आम्ही निश्चित पद्धतीने ही मेहनत चालूच ठेवील. आणि आपण सर्वजण या व्हिडिओमध्ये सगळेजण बघत आहात, सगळेजण चांगल्या पद्धतीचं प्रोत्साहन देत आहात आणि चांगल्या पद्धतीच्या कमेंट्स तुम्ही आम्हाला करत आहात, तर ही खरंच आमच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर मी रोहित आता आपली इथेच रजा घेतो. भेटूयात पुढच्या प्रगतशील मुक्तसंचार गोठ्याच्या भेटीमध्ये. तोपर्यंत पाहत रहा गोविंद.